सांगितलं.
असे मराठा विरोधी लोकांना, अशा लोकांना जे मुळात आहे का, त्यांचा बऱ्याच लोकांचा मुळात मी आतापर्यंत नीट केलेला आहे. आणि एकदा जर मी इलाज केला तर कायमस्वरूपी इलाज राहतोय, पण पुन्हा मुळात होतच नाही त्याला.
असे.
फक्त ट्रीटमेंट थोडी वेगळी माझी. हां, खरी परिस्थिती होती ती, पण आता या आंदोलन जसं मराठ्यांनी उभारले त्यावेळेसपासून परिस्थिती तशी राहिलेली नाही.
तर
चांगली नांगी ठेचलेली आता. ते गेले ते दिवस म्हणून आता राहिले ते आठवणी. आता तशी काय परिस्थिती नाही आणि इथून पुढे भविष्यात कधी येणारही नाही आत, कारण ह्या आंदोलनामुळं जी परिस्थिती होती अगोदर तुम्ही ऐकली ती खरी होती, पण आता नाही राहिली ती, आता एकदम.
नमस्कार मंडळी, महाराष्ट्र प्राईममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्यापक बैठक जी बीडमध्ये रामकृष्ण लॉन्सवर आयोजित होती, मनोजदादा जरांगे पाटील आणि सर्व जाती धर्मातील बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती लावली होती. आज अशाच त्या व्यापक बैठकीमध्ये आपल्याला आपले डॉक्टर साहेब भेटलेले आहेत. त्यांचं नाव सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ते म्हणजे Balasaheb Pathatkar.
जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो.
पाटील राम राम, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पाटील हे परळी गावाकडून येतात, परळी भागातून येतात आणि ही जी व्यापक बैठक आहे ही स्वर्गवासी महादेव मुंडे यांचा जो खून झाला त्याच्यासाठी आयोजित केली होती. त्यांच्या कुटुंबाला ज्ञानेश्वरीताईला न्याय भेटावा यासाठी ही बैठक आयोजित केली होती. पाटील, काय सांगाल परळीतली काय परिस्थिती आणि महादेव मुंडे यांच्याबद्दल काय सांगाल?
एक महाराष्ट्रामध्ये परळीच्या प्रकरणावरून, संतोष देशमुख यांच्या प्रकरणावर असा एक गैरसमज पसरवला होता की मराठी हे जातीवाद करते. तर मग आम्ही हे दाखवून दिलंय की मराठा समाज जातीवाद करीत नाही. एक मराठा समाज मोठा भाव म्हणून महादेव मुंडे यांना न्याय न्याय देण्यासाठी मराठा समाज सरसावला आहे आणि मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये मराठा समाज कायम राहिला आहे, इथून पुढे पण राहील. आणि एक मोठा भाव म्हणून महादेव मुंडे यांच्या कुटुंबाला मराठा समाज न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
बरं पाटील, परळी भागाकडे नेमकी कशी परिस्थिती आहे नेमकं? आम्ही तरी या बीडमध्ये ऐकतोय, बातम्यात बघतोय आणि ज्यावेळेस मी संतोष अण्णा देशमुख यांचं जे खून प्रकरण अतिशय जवळून बघितलं त्यावेळेस आम्हाला थोडी दहशत कळाली होती. पण स्वर्गवासी महादेव मुंडे यांच्या मानेचा तुकडा ज्यावेळेस आम्हाला कळलं तर आमच्या पायाखालची जमीन सरकली. असं काय आहे नेमकं परळीमध्ये?
होय, खरी परिस्थिती होती ती, पण आता या आंदोलन जसं मराठ्यांनी उभारले त्यावेळेसपासून परिस्थिती तशी राहिलेली नाही. चांगली नांगी ठेचलेली आता. ते गेले ते दिवस म्हणून आता राहिले ते आठवणी. आता तशी काय परिस्थिती नाही आणि इथून पुढे भविष्यात कधी येणारही नाही आत, कारण ह्या आंदोलनामुळं जी परिस्थिती होती अगोदर तुम्ही ऐकली ती खरी होती, पण आता नाही राहिली ती. आता एकदम सुरळीत आहे आणि भविष्यात पहिली परिस्थिती कधीच येणार नाही हे मराठा समाज दाखवून देणार.
बरोबर आहे. बाळासाहेब, दबका आवाज म्हणजे कुणी सांगत नव्हतं का अन्याय झालेला? आता तसं उघडं व्हायला लागलं काही?
कुणी सांगत का नव्हतं, कारण सगळं त्यांचंच होतं, प्रशासनापासून ते सगळं त्यांचंच होतं ना, त्याच्यामुळे कुणी सांगून उपयोगच नव्हता ना. कशाला सांगायचं, सांगितलं तर काय उपयोग व्हायला पाहिजे ना.
परत उलटे गुन्हे, पाटील, तुमच्यावर असा काही प्रसंग बेतलाय का की तुम्हाला खोट्या गुन्ह्यात काही?
उलटे गुन्हे दाखल होते. होय, 2 महिन्यापूर्वीच माझ्यावर ज्या महिलेशी माझी आयुष्यात कधी तिला बघितलं नाही त्या महिलेने माझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. बघा मग काय परिस्थिती असेल तर.
बरं, काय नेमकं त्या महिले म्हणजे काय, कसं काय असं डायरेक्ट कसं काय तुमच्यावर?
काहीच नाही, एक व्हिडिओमध्ये मी कॉमेडी माझे फेसबुकला फॉलोअर जास्त आहेत, मी सगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकतो. एक कॉमेडी म्हणून व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने माझ्यावर गुन्हा दाखल केला विनयभंगाचा.
ज्या महिलेला तुम्ही बघितलं नाही अशा?
आयुष्यात कधीच बघितलं नाही आणि त्या पोस्टमध्ये त्या बाईचा उल्लेख पण नाही, तरी पण माझ्या विनयभंगाचा गुन्हा दाखल.
आम्ही बघितलं होतं तुमची पोस्ट. त्यावेळेस समाज म्हणून समाजाने तुमच्या पाठीशी उभा राहिला का समाज, का सोडून दिलं तुम्हाला वाऱ्यावर?
नेते लोकांनी सोडून दिलं, पण समाज उभा राहिला आणि काही माझे सपोर्ट सिस्टीम आहे त्यांनी उभा राहिली.
बरोबर आहे. हे Balasaheb Pathatkar म्हणजे एक डॉक्टर आहे, त्यांना फेमस. बाळासाहेब, तुम्ही आम्हाला समजतंय की तुम्ही ज्यांचं काही जास्त दुखत आहे, ज्यांना जास्त त्रास होतोय, अशा कोणता रोग येतो त्याच्यावर तुम्ही उपचार करतात असं आम्ही ऐकलंय.
असे मराठा विरोधी लोकांना, अशा लोकांना जे मुळात आहे का त्यांचा बऱ्याच लोकांचा मुळात मी आतापर्यंत नीट केलेला आहे आणि एकदा जर मी इलाज केला तर कायमस्वरूपी इलाज राहतोय, पण पुन्हा मुळात होतच नाही त्याला. फक्त ट्रीटमेंट थोडी वेगळी माझी. हा.
तर खरंच Balasaheb Pathatkar हे विख्यात असे, ज्यांना मराठा द्वेष आहे, मराठ्यांचा द्वेष करा वाटतो, मराठा जातीबद्दल घृणास्पद वागणूक आहे ज्यांना त्यांच्या मनामध्ये, अशावर विलाज फक्त Balasaheb Pathatkar हे डॉक्टर म्हणून करतात. आज बाळासाहेबांना भेटून अत्यंत आनंद वाटला आणि बाळासाहेब तुम्हाला आमच्या स्टुडिओमध्ये लवकर तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये मुलाखत देण्यासाठी यावं.
धन्यवाद, मला पण आवडेल.
नक्की यावं, तुम्ही तुमच्या टीमसोबत यावं. खरंच तुमचे आभार आहे, धन्यवाद.